तालुक्यात म्हणजे अजितदादांनी आपल्या युतीच्या मार्फत सुनेत्रा वहिनींना लोकसभेची उमेदवारी दिली, पण ते उमेदवारीत एक लाख अठ्ठावन्न हजारांनी आपल्या सुनेत्रा वहिनींचा पराभव झाला. पण ह्यात बारामती तालुक्यातून सुनेत्रा वहिनी अठ्ठेचाळीस हजारांनी पिछाडीवर राहिल्या आणि ह्या पिछाडीचं विरो पदाधिकाऱ्यांनी अजितदादांना असं कारण दिलं की ही निवडणूक आपल्या तालुक्यात भावनिकतेवर झाली आणि त्यामुळे हे विरोधात मतदान गेलं. पण हे तसं पटवून स- दिलं पदाधिकाऱ्यांनी, पण दादांनी ह्यामध्ये न लक्ष घालता ते आम्ही पूर्ण तालुक्यात प्रत्येक गावागावात आम्ही सर्वे केला की ही मताधिक्य कशामुळे कमी पडले. तर आम्हाला प्रत्येक गावातून सर्वसामान्य कार्यकर्त्यांचं असं आलं की ही मताधिक्य मताधिक्य ही फक्त ह्या पदाधिकाऱ्यांमुळे कमी हे पडले, कारण त्यांच्या अंतर्गत वाद, त्यांच्या प्रत्येक गावागावातले गटबाजी ह्यामुळे त्यांचं मताधिक्य कमी झालं. हे प्रत्येक सर्वसामान्य कार्यकर्त्यांनी आम्हाला सांगितलं. आणि मग आम्ही विचार केला की हे आपण दादांना सांगायचे, पण आम्ही ज्यावेळी दादांकडे जाईन पत्र देण्यात त्यावेळेस हीच पदाधिकारी आम्हाला स्टेजवर पण येऊन देत नाहीत, किंवा आम्ही दादांच्या सहयोग सोसायटीत किंवा जनता दरबारात गेलो तर आम्हाला तिथून असं, तो आमच्या इथपर्यंत कशाला आलाय, तो आमच्या आम्ही पदाधिकारी, आम्ही गावचं नेतृत्व किंवा तालुक्याचं नेतृत्व करतो, तर हे आमच्यापर्यंत आम्हाला पत्र द्यायचं आणि मग आम्ही दादांना द्यायचं. असं करून आम्हाला तिथून सहयोग सोसायटीमधून किंवा जनता दरबारातून आम्हाला अक्षरशः एक बेकाराची वागणूक देऊन तिथून हाकलून दिल्यागत द्यायचं, किंवा दादा स्टेजवर असताना तिथं आम्हाला स्टेजवर येऊन द्यायचं नाही. हे असं प्रत्येक प्रत्येक पदाधिकाऱ्यांनी प्रत्येक गावागावात केलं आणि ह्याचा फटका ही लोकसभेला बसला. आणि हे दादाला कळावं म्हणून हे आम्ही पत्र दिलं, तयार केलं, हे सोशल मीडियात प्रसिद्ध केलं. पण ह्या पदाधिकाऱ्यांची चुका म्हणजे प्रत्येक कुठल्याही गावचा पदाधिकारी पदाधिकारी घ्या, ते गावात आल्यानंतर गाडीची काचही खाली घेत नाही किंवा प्रत्येक सुखदुःखात सामील होत नाही. आणि एखादा कार्यकर्ता त्यांना जर विरोधात बोलण्यात गेला तर त्याच्यावरती पोलिसांमार्फत डोसबाजी करणे किंवा आणखीन दुसरं काहीतरी त्यांच्या घरातील कोण नोकरदार वर्ग असतील काय असतील तर त्यांना मी मला तुझी बदली करेन किंवा मी त्याला कामावून काढून टाकेन, तुझ्या भावाला वडिलाला ह्या बहिणीला तू शांत कर, या कामगारांना डोसबाजी करणे. त्यामुळे प्रत्येक गावागावात हे अशा विषय झाले आणि ह्या विषयाचा हा लोकसभेला फटका बसला. आणि हे अठ्ठेचाळीस हजारांनी बारामती तालुक्यातून सुनेत्रा वहिनी हे पिछाडीवर राहिला आणि पिछाडीवर राहिले असता आम्ही शेजारच्या तालुक्यामध्ये पुरंदर असेल, दौंड असेल, इंदापूर असेल, तिथं जर आम्ही कुठल्या पाहुणे रावळ्यांच्यात किंवा कार्यकर्त्यांच्यात भेटायला गेलो का आम्ही जर त्यांना म्हणलो तर बाबा ही मताधिक्य तुमच्या तालुक्याने बी दादांना आमच्या उमेदवाराला सहकार्य नाही केलं, तर त्या लोकांचं बोलणं असं येतंय की तुमचा दादाचा बारामती मतदारसंघ विधानसभा हे तुम्ही आतापर्यंत म्हणत होता का बा बालेकिल्ला आहे, तुमचेच दादा एक लाख पासष्ट हजारांनी म्हणजे दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारामध्ये प्रथम क्रमांकाच्या मताधिकाऱ्यांनी निवडून येतात, पण आज तिथं दादांचा बालेकिल्ला असताना तुम्ही अठ्ठेचाळीस हजारांनी का मागं राहिला, ह्याचं तुम्ही ते कारण शोधा. आणि म्हणून ते आम्ही ते कारण शोधलं तर हे आम्हाला पूर्ण पदाधिकाऱ्यांचं म्हणजे सहकारी संस्था असतील, दूध संस्था असतील, स्थानिक स्वराज्य संस्था असतील, ह्या प्रत्येकाचं चुका ह्यामध्ये दिसून आल्या आणि म्हणून ते आम्ही ते पत्र दादांना लिहिलं.
आता ह्या ह्या पत्रावरती दादांनीच विचार विनिमय करून ह्या पदाधिकाऱ्यांना काय म्हणजे शा- ही शिकवण करून द्यायची किंवा कसं काम झालं पाहिजे किंवा नवीन पिढी दादांना कशी राजकारणामध्ये आणले पाहिजे, ज्यांना एका एकाला दहा दहा पंधरा वर्ष पंधरा पंधरा वर्ष दादा उमेदवार देतात निवडून, त्यांना त्यांचं स्वतःचं काहीच नाही, फक्त ते दादाच्या चेहऱ्याखाली आजपर्यंत निवडून आलेले. त्यांचं वैयक्तिक त्यांना ग्रामपंचायत सदस्य होण्याची काही काहींची ऐपत नाही, पण ते आज ते पदा पदावर जाऊन बसलेत. पण दादांनी एखाद्या एखाद्या पदा पदाधिकाऱ्याला बाबा पाच वर्ष क- दिलं चान्स, त्याचं काम दिसलं तर दहा वर्ष द्यावं, पण एखाद्या पदाधिकाऱ्याचं काम नाही, काहीच नाही, तरी दादा त्यांना दहा दहा पंधरा पंधरा वीस वीस वर्ष त्या खुर्चीवर बसवले जातात. एवढं आमची एकच विनंती की दादांनी ह्यामध्ये तात्काळ लक्ष घालावं आणि या पदाधिकाऱ्यांना विधानसभेच्या आधी एक कुठेतरी इंटिमेशन देऊन एक चांगलं काम करण्याची सु जनतेसाठी काम करा असं फक्त एक विनंती करावी.